बॉलिवूडमध्ये स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केल्यानंतर अनेक सेलिब्रिटींनी त्यांचा मोर्चा राजकारणाच्या दिशेने वळवला. त्यांनी राजकारणात देखील स्वतःचं स्थान भक्कम केलं. पण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मधील चित्र काहीसं वेगळं ठरलं. पहिल्यांदा निवडणुकीसाठी रिंगणात उतरलेली अभिनेत्री कंगना रनौतने बाजी मारली. मात्र अनेक दिग्गज कलाकारांना निवडणुकीत यश आणि अपयशाला सामोरे जावे लागले. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या अशाच काही कलाकारांबद्दल. मनोज तिवारी. भोजपुरी सुपरस्टार मनोज तिवारी ईशान्य दिल्ली लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून उभे होते. मनोज तिवारी एक लाख सदतीस हजार सहासष्ट मतांनी विजयी झाले आहेत. त्यांना आठ लाख एकवीस हजार पाचशे सदुसष्ट मतं मिळाली आहेत. तर काँग्रेसचे कन्हैया कुमार यांना सहा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे एक इतक्या मतांनी दुसऱ्या स्थानावर आहेत. रवी किशन. रवी किशन यांचा देखील विजय झाला आहे. त्यांनी गोरखपूरमधून भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवली. रवी किशन यांनी एक लाख तीन हजार पाचशे सव्वीस मतांनी विजय मिळवला आहे. त्यांना पाच लाख पंच्याऐंशी हजार आठशे चौतीस जनतेने मतं दिली आहेत. तर समाजवादी पक्षाच्या काजल निषाद चार लाख ब्याऐंशी हजार तीनशे आठ इतक्या मतांनी दुसऱ्या स्थानावर आहेत. कंगना रनौत. पहिल्यांदा निवडणूक लढवत कंगना रनौत यांनी बाजी मारली आहे. कंगना यांनी चौऱ्याहत्तर हजार सातशे पंचावन्न मतांनी विजय मिळवला आहे. कंगना यांना पाच लाख सदतीस हजार बावीस मतं जनतेने दिली आहेत. अरुण गोविल. ज्येष्ठ अभिनेते अरुण गोविल मेरठ लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून उभे होते, जिथे ते दहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी विजयी झाले. तर समाजवादी पक्षाच्या सुनीता वर्मा पाच लाख पस्तीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांसह दुसऱ्या स्थानावर होत्या. अरुण गोविल यांना एकूण पाच लाख सेहेचाळीस हजार चारशे एकोणसत्तर मते मिळाली. हेमा मालिनी. मथुरा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवलेल्या हेमा मालिनी दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे सात मतांनी विजयी झाल्या. त्यांना पाच लाख दहा हजार चौसष्ट मते मिळाली. तर काँग्रेसचे मुकेश धनगर दोन लाख सोळा हजार सहाशे सत्तावन्न मतांसह दुसऱ्या स्थानावर राहिले. दिनेशलाल यादव निरहुआ. भोजपुरी अभिनेते निरहुआ देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, जेथे त्यांना अपयशाचा सामना करावा लागला. समाजवादी पक्षाचे धर्मेंद्र यादव यांनी दिनेशलाल यादव यांना एक लाख एकसष्ट हजार पस्तीस मतांनी हरवलं. शत्रुघ्न सिन्हा. दिग्गज अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांना देखील अपयशाचा सामना करावा लागलाय. पश्चिम बंगालमधील आसनसोल लोकसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती. त्यांच्यासमोर भाजपचे सुरेंद्रजीत सिंह अहलुवालिया यांचा विजय झाला.